श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त बेळंकी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगाटेक रेस्ट्रो आता परमिट रूम आणि बियर बार आपल्या सेवेत. आमची वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमांसाठी हॉल, कपॅसिटी 250 ते 300 व्यक्तींपर्यंत, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, शाकाहारी व मांसाहारी उत्तम जेवण, ॲडव्हान्स पार्टीवर सवलत. आमचा पत्ता: मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील पूर्व भागातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक मानाची मानली जाणारी बेळंकी येथील ग्रामदैवत श्री यल्लम्मा देवीची पारंपरिक यात्रा यंदा प्रचंड उत्साहात, भक्तिभावात आणि अतुलनीय भाविक वाढीत संपन्न झाली. उदग आई उदच्या गजरात लाखो भाविकांनी देवीचे दर्शन घेतले आणि संपूर्ण बेळंकी परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. या यात्रेला मंगळवार 9 डिसेंबरपासून औपचारिक सुरुवात झाली. पहिल्या दिवशी सकाळी बेळंकी गावातून देवीच्या पालखीने मानकऱ्यांच्या घरचा मानाचा पालखी भेट सोहळा वाजत गाजत ढोल ताशांच्या निनादात पूर्ण झाला. त्यानंतर सायंकाळी पारंपरिक वाद्याच्या तालावर मंदिराभोवती पालखीची प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आलेल्या भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करत भक्तिभावाने दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर यात्रेतील महत्त्वाचा धार्मिक विधी कीच पाडणे मनोभावे पार पडला. यात्रेच्या पुढील दिवसातही उत्साह अधिकच वाढत गेला. बुधवारी देवीला नैवेद्य अर्पण करण्यात आला, तर गुरुवारी यात्रेचा मुख्य कीच सोहळा पार पडला. शुक्रवार 12 डिसेंबर रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आकर्षक लावणी सादरीकरण तसेच युवकांसाठी खेळ व क्रीडा स्पर्धांची रेलचेल झाली. ओपन मॅरेथॉन, सायकल स्पर्धा आणि विशेष आकर्षण ठरलेल्या रिव्हर्स ट्रॅक्टर ट्रॉली स्पर्धेमुळे यात्रेला उत्साहाचा नवा उंचाव मिळाला. भाविक व पर्यटकांसाठी गावात मेवा मिठाई, खेळणी, स्टेशनरी तसेच विविध खाद्यपदार्थांच्या मोठ्या संख्येने स्टॉल्स उभारण्यात आले होते. विशेष म्हणजे सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांचा एकत्रित आनंद मिळवण्यासाठी सजवण्यात आलेली खाऊ गल्ली सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. तरुणांसाठी आकाश पाळणा, ड्रॅगन व्हील, जॉईंट व्हील आदी मनोरंजन साधनांनी यात्रेला रंगत आणली. यात्रेदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यात्रेतील सर्व सोयी, पाणी, स्वच्छता, वाहतूक व्यवस्था आणि गर्दी नियंत्रण यासाठी करण्यात आलेल्या नियोजनामुळे यात्रेचे व्यवस्थापन अत्यंत सुटसुटीत झाले. या सर्व व्यवस्थेचे प्रभावी नेतृत्व बेळंकीच्या सरपंच सौ सारिकाताई शिंदे यांनी केले. त्यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने यात्रेचे काटेकोर नियोजन, भाविकांसाठी करण्यात आलेल्या सुविधा आणि शिस्तबद्ध व्यवस्थेबाबत विशेष लक्ष देत प्रशंसनीय भूमिका निभावली. यात्रा ही आपली परंपरा आहे. प्रत्येक भाविकाला सुरक्षित, सुखकर आणि भक्तिभावपूर्ण अनुभव मिळावा हीच आमची जबाबदारी, असे सांगत सारिकाताई शिंदे यांनी नागरिकांना सहकार्य, शिस्त आणि सामाजिक सलोखा जपण्याचे आवाहनही केले.
यात्रा ही आपली परंपरा. यात्रा ही.